लोकसभेचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं आज पहाटे मुंबईत निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. मनोहर जोशी यांच्या पार्थिव देहावर दादर इथल्या स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यापूर्वी त्यांना बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. मनोहर जोशी यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनोहर जोशी यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदतीसला रायगड जिल्ह्यातल्या नांदवी इथे झाला. बृहन्मुंबई महानगरपालिकेत अधिकारी म्हणून रुजू झालेल्या जोशी यांची मुंबई महापालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योगमंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य अशी प्रदीर्घ राजकीय कारकीर्द होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीय असलेल्या जोशी यांचा शिवसेना संघटित करण्यात मोठा वाटा होता. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजपा युती राज्यात सत्तेवर आल्यानंतर ते राज्याचे पहिले बिगर काँग्रेस मुख्यमंत्री झाले. राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एन डी ए प्रशासनाच्या काळात ते दोन हजार दोन ते दोन हजार चार पर्यंत लोकसभेचे अध्यक्ष होते. तरुणांना कौशल्याधिष्ठित प्रशिक्षण मिळून ते स्वतःच्या पायावर उभे राहावेत यासाठी त्यांनी कोहिनूर ही तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षण देणारी संस्था सुरू केली होती. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दादर इथे मनोहर जोशी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचं अंत्यदर्शन घेतलं.